Everyone, welcome to my channel. मी सीमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण खूप सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून princess cut, three piece princess cut म्हणजे ज्याला आपण क्रॉस पट्टी म्हणतो ते प्रिन्सेस कट ब्लाऊज बघणार आहोत. तर कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. माझी तळमळ फक्त एवढीच आहे, ज्या माझ्या मैत्रिणी थोडंसं म्हणजे क्लास केलेला आहे पण काही अडचणी येतात प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये, फिटिंग व्यवस्थित बसत नाही किंवा आर्महोलमध्ये झोळ येतो किंवा स्लीवची कटिंग जमत नाही, प्रिन्सेस कटचा टक्स व्यवस्थित येत नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघणं भेटणार आहेत बघायला. तर त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता बघा. मी एकदम फास्टमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यामुळे चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया टाईम न दवडता. सगळ्यात पहिले कमरेचं आणि उंची टाकून घेऊ ब्लाऊजची. तर कमरेचं जे माप आहे तीस इंचाची कंबर आहे, तर तीसचा चौथा भाग होतो आपला साडेसात इंच आणि ह्याला मी दोन अडीच इंच मार्जिन घेणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तीन इंच पण मार्जिन घेऊ शकता. आता ब्लाऊजची जी रेडी हाईट ती चौदा आहे, एक इंच वाढवून पंधरा घ्यायची आहे आपल्याला. रेग्युलर ब्लाऊज आहे, साडेपाचचं शोल्डर टाकून घेऊया. माझी तळमळ फक्त एवढीच आहे की ज्या माझ्या मैत्रिणी घरात म्हणजे शिवणकाम करतात तर त्यांनी बाहेरचे पण ब्लाऊज घ्यावे, दोन पैसे कमवावे, स्वतः पण व्यवस्थित ब्लाऊज वेअर करावे. साडेपाचचा आर्महोल घेतलेला आहे आणि जे सॉरी साडेपाचचा शोल्डर घेतलेला आहे आणि पावणे सहाचा आपण आर्महोल घेऊया या पद्धतीने. आता चला इथे छाती टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर छाती आहे साडेआठ इंच आणि दीड इंच आपण माया घेणार आहोत. तुम्ही इथे दोन इंच पण माया घेऊ शकता, पण मी दीड इंच घेतलेली आहे. इथे आली आपली फिटिंग आणि ही झाली दीड इंच माया. चला आता याला मिळून घेऊया फिटिंगला. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. थ्री पीस प्रिन्सेस कट, ज्या लेडीज कटोरी किंवा फोटकचे ब्लाऊज वेअर करतात त्यांना प्रिन्सेस कट काहींना आवडत नाही, तर त्यामुळे आपण ही three piece princess क थ्री पीस प्रिन्सेस कट जे असतं ते क्रॉस पट्टीवरती असतं, तर त्याच्यामुळे त्यांना पण कम्फर्टेबल वाटतं. क्रॉस पट्टी असल्यामुळे प्रिन्सेस कट समोरून उचलला जात नाही. तर मी सव्वा एक इंचाचं घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हा राऊंड इथे लगेच इथे न मिळवता वरती आपल्याला असा व्यवस्थित मिळवून द्यायचा आहे या पद्धतीने. चला याची लगेच कटिंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला फास्टमध्ये पुढच्या सगळ्या गोष्टी बघता येईल. तर त्यामुळेच तुम्ही सगळेजण प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्हाला साधा प्रिन्सेस कट येत असेल तर तुम्ही क्रॉसपट्टीचा सेम या पद्धतीने शिवू शकता, किंवा प्रिन्सेस कट तुम्हाला जमतही नसेल, बिलकुलही जमत नसेल तरी पण मी खूप सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघू शकता. आता इथे मला स्लीव्ज कट करून घ्यायचे आहे. तर हा जो कपडा आहे डबल फोल्ड आहे, तिला मी असं परत एकदा फोल्ड करते. तर चला स्लीव्हचे मेजरमेंट टाकून घेऊया. त्याच्या अगोदर हा जो या साईडला कपडा असतो खालीवर असतो अस्तरचा, तर सगळ्यात पहिले इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, जेणेकरून कपडा आपला खालीवर होणार नाही स्लीव्जला. चारची स्लीव्ज आपल्याला रेडी पाहिजे आहे, तर आपण एक इंच एक्स्ट्रा वाढवून पाच इंच घेणार आहोत या पद्धतीने. बघा पाच इंचावरती आपण सरळ एक बॉक्स तयार करून घेऊया.
आता ह्याच्यावरती आपल्याला जी बाहीचं फिटिंगचं माप असतं इथे ते टाकायचं आहे. तर ते कसं घ्यायचं ते पण तुम्हाला सांगते. हा आपला बॅक पार्ट आहे आणि इथे शोल्डरमध्ये दाबण्यामध्ये आपला अर्धा इंच जाईल. तर इथून जी आपली फिटिंगची साईड आहे तिथपर्यंत आपल्याला परफेक्ट मोजून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी जसा टेप गोलाकार करते सेम त्याच पद्धतीने हे बघा सव्वा सात इंच आला आणि पुढे दीड इंच आपण माया घेणार आहोत. तर चला इथे सव्वा सात इंचावरती आपण टाकून घेऊ, जेणेकरून आपल्याला ना त्याला गोलाकार आकार या ठिकाणी देता येईल आणि समोर दीड इंचाची माया. ठीक आहे, बघा आता हे इथपर्यंत आलं तर आपल्याला ह्याचा एक छान चौकोनी बॉक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही नवीन असाल तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होईल. हे बघा इथपर्यंत आपली बाहीची फिटिंग आहे आणि ही समोरची माया आहे. चला आता जी स्लीव्ज आहे तिला अडीच इंचावरती डाऊन करून घे घ्यायचं आहे आणि इथून इथपर्यंत आपल्याला आकार देऊन घ्यायचा. इथे सरळच घ्यायचं इथपर्यंत आणि असा निमुळता आकार आपल्याला फक्त याच्यामध्ये मिळून द्यायचा आहे. बाहीची प्रॅक्टिस जर तुम्ही नवीन असाल तर न्यूजपेपरवरती करायची. बाहीची जी फिटिंग आहे सव्वा सहा आहे आणि दीड इंच माया घेऊया. ठीक आहे, जो दंडघेर असतो त्याची ही फिटिंग आहे आणि इथं हे याच्यामध्ये असं मिळून देऊ. चला मग स्लीवची कटिंग करून घेऊया. आता बघा स्लीव्जला जो आपण खोलगट आकार देतो त्याची तुम्ही अजूनही बघितलेली नसेल, एवढी सोपी आणि सिंपल पद्धत मी सांगणार आहे. फिशकटच्या चक्करच्या नादात पडायचं नाही, जेणेकरून आपला टाईम पण वेस्ट होतो आणि एवढं किचकटमध्ये जायचं नाही. आपल्याला फक्त ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट हवी आहे. आता इथे मध्यमभागी मी कट करून घेतला. I hope तुम्हाला कळत असेल. मी ना माझ्या मैत्रिणींनो एकदम सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करते आहे, त्याच्यामुळे मग फक्त माझी तळमळ जी आहे ती पण मी तुम्हाला सांगितली की ज्या माझ्या मैत्रिणींची फिटिंग वगैरे चुकते, परेशान असतात, त्या बाहेर पण जायला त्यांना जमत नाही. आता बघा स्लीवच्या आकाराचे एकदम सोपी कन्सेप्ट सांगते. हा मध्यम भाग झाला, ठीक आहे, आणि ही आपला एका साईडचा आणि हा दुसऱ्या साईड. आता हा भाग उचलायचा आणि इथे एक इंच मागेपर्यंत असा ठेवायचा. बघा या पद्धतीने, बघा किती सोपं आहे. हा भाग उचलायचा आणि ही जी फिटिंग आहे आपली इथपर्यंत तिथे हा भाग फक्त नेऊन असा ठेवायचा. ठीक आहे, आता हा जो गॅप पडलेला आहे त्याच्यावरती आपल्याला खून करून घ्यायची. या बघत बघा, मी ज्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करते तीच पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. हा झाला आपला फ्रंट आकार. बघा किती सोपा मच्छीकट आकार आलेला आहे, त्याच्यामुळे जास्त स्ट्रगल करायची गरज नाही. बघा किती सिंपल केलं मी, फक्त एक साईडचा भाग उचलला आणि इथे असा थोडासा अलीकडे ठेवला आणि हा झाला आकार. ठीक आहे, बघा या पद्धतीने किती सोपी क सोपी पद्धत आहे आणि टेलर लोक पण हीच पद्धत वापरतात. सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या असतात पण ऑलमोस्ट हीच पद्धत चालते. पण कसं होतं की ज्यावेळेस आपण व्हिडिओमध्ये बघतो त्यावेळेस आपल्याला खूप जळ म्हणजे अवघड वाटतं, इथून पाहून घ्या, इथून एक घ्या, सगळ्या किचकट गोष्टी असतात. त्याच्यामुळे तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या. बघा एवढ्या सोप्या सोप्या पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि मेन म्हणजे हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे. आता वाजलेले आहेत सकाळचे, बघा तुम्ही बघू शकता सात वाजून किती वीस मिनटं झालेले आहे फक्त. मला अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे प्रिन्सेस कटचा, तर त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही पद्धत शेअर करूया प्रिन्सेस कट ब्लाऊजची. तर हा उरलेला फॅब्रिक आहे आणि याच्यावरती आता आपल्याला मापे टाकायचे आहेत. तर अर्धा इंच कपडा इकडे सोडून आपण या पद्धतीने एक रेषा ओढून घेणार आहोत. याच्यावरती ना आपल्याला बॅक पार्टचे सॉरी फ्रंट पार्टचे मापं टाकायचे आहेत. तर काय करायचं, फ्रंट पार्ट ठेवण्या अगोदर इथे आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे, कारण की जो फ्रंट पार्ट असतो त्याला आपल्याला एक इंच वाढून घ्यावं लागतं, कारण की हा कटोरीचा आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, आता बघा ह्याच्यावरती आपल्याला हा पार्ट ठेवायचा आहे. खाली एक इंच सोडलं, साईडला अर्धा इंच सोडलं, हे बघा या पद्धतीने. आणि सेम जो आकार आहे जशाचा तसा ड्रॉ करून घ्यायचा. एकदम सोपी सोपी सोपीपेक्षा पण एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तुम्ही वाटल्यास एक स्वतःचा ब्लाऊज ट्राय करा आणि बघा फिटिंगला खूप छान येते, पॉईंट पण खूप छान येतो. इथं फिटिंग आहे आणि हा पार्ट मी जशाच तसा ड्रॉ करून घेते. आता इथे बघा हा जो बॅक पार्ट आहे इथे थोडासा टॅप टॅप करायचा, जेणेकरून आर्महोलचा जो शेप आहे तो जशाच तसं हे बघा इथे उमटला. आता इथे आपण लगेच आकार देऊन घेऊया. आकार देताना फक्त इथे नाही तर इथून थोडासा लहान आतल्या साईडला आकार घ्यायला चालू करायचा, जे ज्याच्यामुळे ना काखेमध्ये अजिबात झोळ वगैरे येणार नाही. बघा बॅक पार्ट जशाच तसा आहे. तर चला आपला समोरचा गळा आखून घेणार आहोत. नाही बघा गळ्याची हाईट बघूया आपण की गळा किती घ्यायचा आहे ते. तर हा या पद्धतीने गळा मोजायचा. सहा जवळपास सहा इंचाचा गळा आहे. तर सहा इंचाची गळ्याची खा खोली घेऊया आपण आणि अडीच इंचाची रुंदी घ्यायची आहे. गळा तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता, पण रुंदी सहसा सव्वा दोन ते अडीच इंचापर्यंतच ठेवायची, जेणेकरून शोल्डर वगैरे उतरणार नाही. आणि ह्याला आपण गोलाकार आकार देऊन घेऊया छानमध्ये. बघा गळा पण रेडी आहे, आर्महोलचा शेप पण झालेला आहे. आता आपण टाकून घेऊया टक्स. ठीक आहे, आता बघा आपल्याला टक्स टाकण्या अगोदर टाकायची आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी कशी टाकायची ते पण सांगते. हा मापाचा ब्लाऊज आहे आणि ह्याची क्रॉसपट्टी बघायची किती इंच आहे, अडीच इंच. ह्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं, त्या साईडला अडीच इंच, ह्या साईडला दोन इंच, तर दोन्ही पण साईडमध्ये एक एक मिक्स करायचं. आता बघा या साईडला तीन इंच अडीच इंच आहे तर मी साडेतीन घेणार. ठीक आहे, या साईडला दोन आहे तर मी तीन घेणार. ठीक आहे, बघा या पद्धतीने आता ही रेषा सेम जोडून देऊया आपण. फक्त क्रॉसपट्टीला घेताना इथे मी थोडंसं दोन तीन पॉईंट वरती घेते, कारण की मला क्रॉसपट्टीला छान, तिचं नावच क्रॉसपट्टी आहे तर तिला छान क्रॉस शेप यायला पाहिजे असं माझं पर्सनली मत आहे, त्याच्यामुळे मी इथे क्रॉस घेते. आता बघा आपल्याला हे टाकून झालेलं आहे. आता आपण टक्सचे माप घेणार आहोत. तर या साईडचा जो या साईडून जो टक्स आहे तो आपल्याला साडेतीन सॉरी सव्वा तीन इंचावरती घ्यायचा. हे बघा इथे पण आपण तीन सव्वा तीनपर्यंत मोजून घेऊ आणि टक्सची जी हाईट आहे ती आपल्याला अडीच इंचापर्यंत घ्यायची आहे. या पद्धतीने बघा हा झाला आपला टक्स. आता जो हा टक्सचा आकार आहे आणि हा जो मध्य आहे तो आपल्याला इथे व्यवस्थित मिळवून द्यायचा आहे. तर बघा आपण कशा पद्धतीने, मी हे माझ्या साईडला घेते कारण की व्हिडिओच्या नादामध्ये कमी जास्त आकार नको व्हायला. मला प्रिन्सेस कटला एकदम गोलाकार आव-, आकार आवडतो. खडू पण वेळेवर मला कधीही साथ देत नाही. बघा कसा तुटून जातोय तो. आता बघा जो टक्सची रुंदी आहे ती या साईडला आपल्याला दोन इंच घ्यायची या पद्धतीने आणि हा जो आकार आहे तो याच्यामध्ये मिळून द्यायचा. बघा किती सोपी कट आहे. आता इथे आपण जेवढं वाढवलं तिथे आपण इकडे वाढून घेऊ. दोन इंच वाढवलं तर दोन इंचाचं, कारण की ना हे मध्ये कटमध्ये जाईल तर आपल्याला फिटिंगला कपडा नको कमी पडायला. आणि इकडे पण आपण पाऊण इंच वाढवून घेणार आहोत. तुम्ही एक इंच पण घेऊ शकता. बघा एक इंच इथे आणि दोन इंच इथे. आता हे जुळून घेऊया, व्यवस्थित मिळून घेऊ. बघा या पद्धतीने. ठीक आहे. Three three piece princess cut blouse पूर्णपणे रेडी आहे. आणि अजून एक गोष्ट, जर कप ह्याच्यानी पण जर एखाद्या वेळेस हेवी चेस्ट असेल, ह्याच्यानी पण व्यवस्थित कप येत नसेल तर एकदम सोपी ट्रिक वापरायची. इथे पण तुम्ही अर्धा इंचाचा टक्स द्यायचा. तसा तर हा टक्स खूप छान परफेक्ट बसतो, पण तरी पण जर तुम्हाला वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही इथे पण एक टक्स देऊ शकता. तर चला आता याची कटिंग करून घेऊया. आता इथे जेवढं आपलं मेन फॅब्रिक होतं तेवढीच आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. क्रॉसपट्टीची व्यवस्थित कटिंग करून घेऊ. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल, माझा प्रयत्न छोटासा तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. आणि तरी पण जर काही गोष्टी राहून गेल्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पण सेम अशीच कटिंग करता का ते पण मला सांगा, जेणेकरून काही गोष्टी मला पण सुधारवायच्या असतील तर ते पण मला थोडीशी मदत होईल. आणि माझ्यामुळे जर तुमच्या स्टिचिंगमध्ये वन पर्सेंट जरी इम्प्रूव्हमेंट झाली तरी माझ्यासाठी ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर हा टक्सचा भाग पण आपण कट करून घेऊ. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडेसे पार्ट क्रॉसमध्ये वगैरे दिसत असतील, पण आता काय करणार, कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि तो मला व्यवस्थितच कटिंग करायचा आहे, त्यामुळे इथे फक्त अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचं. हे का बरं, तर काच बटन पट्टी जी करतो आपण हुक आणि I button पट्टी, तर त्यासाठी बघा बघा किती छान कप या ठिकाणी येणार आहे. बघा इथे बघू शकता तुम्ही, एवढा मोठा कप आपला येणार आहे. आणि तरी पण अजून पाहिजे असेल तर इथे एक चुनी द्यायची, जेणेकरून आपला जो प्रिन्सेस कटचा कप आहे, खूप छान. आता हा झाला फ्रंट पार्ट, ही झाली क्रॉस पट्टी, हा झाला बॅक पार्ट. बॅक पार्टला देऊन घ्यायचा आहे मला पान गळ्याचा शेप आणि स्लीवची कटिंग पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, हे बघा. आणि जो ब्लाऊज पीस शिवायचा आहे मला, खूप सुंदर पैठणी साडीवरचा ब्लाऊज पीस आहे, बघू शकता तुम्ही. हां, हे बघा या पद्धतीने. तर I hope तुम्हाला कटिंग आवडली असेल. काही प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याच्या अगोदर जो जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून पुढच्या ज्या कटिंग स्टिचिंग आहे एकदम सोप्या सोप्या पद्धतीने मध्ये तर ते व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय जगन्नाथ, हर हर महादेव.